तसेच शिक्षण मतदारसंघाचे उमेदवार यांचा परिचय मी माननीय deepakpote यांना विनंती करतो की थोडक्यात त्यांचा परिचय या ठिकाणी करून द्यावा.
पुणे पदवीधर मतदारसंघ, पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी पुणे शहर महाबैठकीस आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, शहराचे अध्यक्ष जगदीशजी मुळीक, पुणेनगरीचे महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ, त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आता बैठकीस उपस्थित असलेले माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, मला उमेदवारांचा परिचय देण्यासाठी मी आता उभा आहे. खरं तर देवेंद्रजी, पुणे शहरामध्ये पश्चिम महाराष्ट्राची बैठक झाली, महिला मोर्चा पश्चिम महाराष्ट्राची बैठक पुण्यामध्ये झाली, युवा मोर्चा ओबीसी आघाडीची सुद्धा पश्चिम महाराष्ट्राची बैठक पुण्यामध्ये झाली आणि त्या प्रत्येक बैठकीमध्ये उमेदवारांचा परिचय आपल्याला मिळालेला आहे. मी आता आपला जास्त वेळ घेणार नाही, आपल्या सर्वांना देवेंद्रजींना ऐकायचंय. मी थोडक्यात आपल्याला उमेदवारांचा परिचय देतो. पुणे शिक्षक मतदारसंघ जरी उमेदवार आता उपस्थित नसले तरी आपले उमेदवार राष्ट्रीय खो खो खेळाडू जितेंद्र दत्तात्रय पवार हे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि भारतीय जनता पार्टी पुरस्कृत उमेदवार आहेत. ऍक्च्युली भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही राष्ट्रहित, शिक्षणहित, शिक्षकहित, समाजहित जपणारी, त्याचप्रमाणे पूर्व प्राथमिक ते विद्यापीठ स्तरापर्यंत शिक्षण क्षेत्रातील सर्व शिक्षकांच्या प्रश्नांची जाण, त्याचप्रमाणे अन्यायाच्या विरोधात लढणारी संघटना आहे आणि या संघटनेमध्ये जितेंद्र पवार हे सक्रिय सभासद म्हणून आहेत. जितेंद्र पवार हे मूळचे शिक्षक आहेत, ते क्रीडा शिक्षक आहेत. 2004 1992 ते 2004 त्यांनी क्रीडा शिक्षक म्हणून काम केलं. 2004 पासून दयानंद काशीनाथ आसावा प्रशाला सोलापूर येथे मुख्याध्यापक म्हणून ते काम करतात. अनेक कार्यक्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. ते महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभागाचे कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे सोलापूर शहर मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, शिवप्रताप क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अनेक पुरस्कारांनी त्यांनी त्यांचं शिक्षण विभागामध्ये इतकं काम असल्यामुळे अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित झालेले आहे. हुतात्मा पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, स्वामी विवेकानंद आदर्श शिक्षक पुरस्कार, शोभारत्न आदर्श शिक्षक पुरस्कार, पंजाबराव देशमुख शिक्षक आदर्श पुरस्कार, त्याचप्रमाणे जैन संघटना आणि जुनी पेन्शन योजना या संघटनेला जीवन गौरव पुरस्कार या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेला आहे. देवेंद्रजी, जसं आम्ही पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी जे काम केले त्याचप्रमाणे आम्ही शिक्षक मतदारसंघाची सुद्धा चांगल्या प्रकारे तयारी केली आहे. मी तुम्हाला ग्वाही देतो की ज्याप्रमाणे पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये काम होईल त्याचप्रमाणे शिक्षक विभागाचे सुद्धा भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने चांगलं काम होईल आणि त्यांच्या विजयामध्ये पुणे शहराचा मोलाचा वाटा राहील. यानंतर खऱ्या अर्थाने आपण अनेक अनेक महिन्यापासून पदवीधर नोंदणीचं काम करतोय.
पुणे शहर पुणे पदवीधर नोंदणीमध्ये अग्रस्थानी आहे. राजेशजी पांडे यांनी सविस्तर सांगितलंच. मी आपले पुणे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार, युवा उमेदवार संग्राम संपतराव देशमुख यांचा परिचय थोडक्यात करतो. समाजकारणात, राजकारणामध्ये, क्रीडा क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटवलाय. त्यांची एक मुख्य ओळख म्हणजे ते जिल्हा परिषद सांगलीचे भारतीय जनता पार्टीचा झेंडा सांगलीमध्ये पहिल्यांदा रोवला, त्यामध्ये सर्वप्रथम अध्यक्ष म्हणून मान आज संग्रामजी देशमुख यांना मिळाला. हा त्यांचं कार्य इतकं चांगलं होतं की भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष संग्रामजी देशमुख यांनी इतकं चांगलं काम केलं, त्यांना ग्राम स्वच्छतेचा राष्ट्रीय पुरस्कार च्या जिल्हा परिषदेला दोनदा मिळाला. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम करतात. संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. सांगली जिल्हा मजूर सहकार सोसायटी लिमिटेडचं त्यांनी संचालक म्हणून काम केलंय. पंचायत समितीमध्ये सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. त्याचप्रमाणे Rayat bank employees co-op credit society याच्यामध्ये संचालक म्हणून त्यांनी काम केलंय. अनेक संस्थांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अनेक संस्थांमध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे. ते ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड असू दे, संपतराव देशमुख मिल्क युनियन असू दे, त्यांचे संस्थापक चेअरमन म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. महालक्ष्मी सहकारी सूतगिरणी, डोंगराई सहकारी सूतगिरणी, संपतराव देशमुख फळभाज्या आणि सहकारी खरेदी विक्री याचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं आहे. या संस्थांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी रोजगार निर्मिती केलेली आहे. त्याचप्रमाणे बेरोजगार जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी त्यांनी प्रशिक्षण केंद्र सुद्धा सुरू केलेलं होतं. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा संपतराव देशमुख क्रीडा प्रबोधिनी येथे संस्थापक म्हणून तसेच महाराष्ट्र राज्य शूटिंग बॉल फेडरेशन येथे उपाध्यक्ष म्हणून ते काम करतात. सर्वात सांगायचं म्हणजे आमचे संग्रामजी देशमुख शांत स्वभावाचे असले, मनमिळाऊ असले तरी सुद्धा ते त्यांच्या कामामध्ये आक्रमक असतात. संग्रामजी, तुमचा परिचय खूप मोठा आहे, मी थोडक्यात परिचय दिलाय, पण हे नक्की सांगतो, देवेंद्रजी हे नक्की सांगतो की पुणे शहरामध्ये पदवीधर इतक्या प्रमाणात नोंद केली आम्ही की पुणे शहराचा या विजयामध्ये सर्वात मोठा वाटा असणार आहे. आणि या सर्वांच्या साक्षीने सांगतो की याच्यापेक्षा शहराध्यक्ष जगदीशजी मुळीक तुमचा विजयी मेळावा याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही घेऊ सांगतो. मला बोलायची संधी दिली, उमेदवारांचा परिचय करायची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.